नमस्कार मंडळी, चला तर आज बनवूयात Karishmas mejwaniमध्ये आपण चमचमीत अशी कोल्हापूर पद्धतीने वांगे आणि पावट्याची रस्सा भाजी, ज्याला आम्ही कालवण असंही म्हणतो. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, जास्त मसाले न वापरता एका मसाल्यामध्ये मस्त अशी पण छान चव देणारी भाजी बनवून तयार होते. पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे मी सगळ्यात पहिल्यांदा एक वाटी पावटे सोलून घेतलेले आहेत. आता हे पावटे आपल्याला मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. यांना काही भागामध्ये वरणा असंही म्हणतात. आता जास्त भाजायची पण नाहीत आपल्याला, एक चमचा तेल टाकून फक्त हलके डाग पडतील अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही जर हे जास्त भाजला, जास्त डाग पडले यांना तर हे कडक होतात आणि व्यवस्थित शिजत नाहीत. अशा पद्धतीने डाग पडल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि घरामध्ये एखादी वाटी किंवा फुलपात्र असेल तर त्याच्याने अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहे. जास्त मॅश नाही करायचे, फक्त एकामध्ये 2 होतील अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे, जेणेकरून काय होतं की हे पावटे लवकर शिजतात आणि भाजीला छान असा दाटसरपणा येतो, छान चव येते. आता मी हे काढून घेते एका भांड्यामध्ये आणि त्यानंतर आपण फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी गॅसवरती मी मोठं पातेलं ठेवून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी व्यवस्थित तडतडून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत आणि त्याचसोबत 5 ते 6 कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत. आता छान असं लसणाला कलर येऊसपर्यंत परतवून घ्यायचं आहे. लसणाला गोल्डन कलर आल्यानंतर यामध्ये कोल्हापूरची चटणी जी असते ती टाकून घ्यायची, ज्याला आपण कांदा लसूण चटणी किंवा घरगुती चटणी, घरगुती साठवणीचा मसाला म्हणतो तो टाकून घ्यायचा आणि तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतल्यानंतर येथे मी 2 वांगी चिरून टाकलेली आहेत. त्याचसोबत आपण जे भाजून घेतलेले पावटे होते ते देखील टाकून घ्यायचे आहेत आणि 2 मिनिटे हे चटणीसोबत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. छान असे परतवून घेतल्यानंतर यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी इथे वापरायचं आहे. तुम्हाला कितपत रस्सा भाजी हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी जवळजवळ 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, गरम पाणी. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि मीठ टाकून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि याला खदखदून उकळी यायला द्यायची आहे. छान अशी उकळी आली की गॅसची फ्लेम पुन्हा लो करायची आहे, मंद करायची आहे आणि यामध्ये आता भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर जवळजवळ इथे मी 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्यांचं कूट टाकल्यामुळे छान अशी भाजी आपली ही दाटसर बनते रस्सा भाजी. आता इथे झाकण लावून आपण जवळजवळ 10 ते 12 मिनिटे ही भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे वरणा आणि वांगी व्यवस्थित शिजतात. 10 ते 12 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी आपली ही भाजी बनून तयार झालेली आहे रस्सा भाजी.
किंवा कालवण ज्याला म्हणतो हे बनवून तयार झालेलं आहे. पाहू शकता वांगी छान शिजलेले आहेत आणि वरणही शिजून तयार झालेले आहे. मस्त अशी तर्री आलेली आहे आणि आपण इथं फक्त चटणी वापरून ही भाजी बनवलेली आहे. तर इतकी भन्नाट लागते चवीला, यामध्ये कोणतेही मसाले, गरम मसाले वगैरे टाकायची गरज लागत नाही. गॅस बंद करून घेऊयात. आता ही भाजी तुम्ही गरमागरम भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता, फार छान लागते. कोल्हापूर सांगली भागामध्ये अशाच पद्धतीने ही भाजी करतात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.